त्यांचं प्रोटीन वाटतं. नमस्कार सर्वांना. आता मी हाँगकाँगच्या एअरपोर्टवर आहे. जपान टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये अद्ययावत आहे, अग्रेसर आहे हे आपण नेहमी ऐकतो, परंतु इथं आल्यानंतर मला याची प्रचिती आली. अगदी अद्ययावत परिस्थितीची इथे आपल्याला सर्व एअरपोर्टला यंत्रणा दिसते. फ्री वायफाय आहे. तर आपण असं म्हणाल की फ्री वायफाय बरंच एअरपोर्टला असतं. स्पीडही अतिशय उत्तम आहे या वायफायचा. आता चार्जिंगच्या बाबतीमध्ये आपल्याला नेहमी सगळ्यांना जो प्रश्न पडलेला असतो की मोबाईलची चार्जिंग कमी झाल्यानंतर पॉवर बँक लावणे किंवा चार्जर बसेल नाही बसेल कसं, तर इथं इतकी सुंदर चार्जिंगची व्यवस्था केलेली आहे. सिटिंग अरेंजमेंटही आहे, आपण सगळे पाहू शकता इथे. आणि मला सगळ्यात जास्त जर काय आवडलं इथं तर प्रत्येक ठिकाणी सिटिंगसोबतच असे मस्त व्ह्यूज लावलेले आहे. सिटिंग अरेंजमेंटही खूप सुंदर अशी केलेली आहे. समजा आपण इथे बसल्यानंतर असा इथे हा चार्जिंग पॉईंट दिलेला आहे, कॉर्डच्या साईज दिलेले आहे. इथे मस्त आपण मोबाईल किंवा आयपॅड आपला लॅपटॉप ठेवू शकतो. आणि इकडून बॅक साईडला जर पाहिलं आपण तर एअरपोर्टचा व्ह्यू दिसतोय मस्त. तर आता इथून आम्हाला जायचं आहे हँगजॉला, जिथे आमची बिझनेस मीट आहे. तर तिथं आम्हाला आमचे सप्लायर जे आहे रॉ मटेरियलचे, तर ते रिसीव करण्यासाठी येणारच आहेत. पुढचाही लवकरच टप्पा मी तुम्हाला आपल्या सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करेन. अशी वेगवेगळी सिटिंग अरेंजमेंट इथे दिसत आहे. संपलं.
आता आम्ही हाँगजाव एअरपोर्टवरून, सॉरी हँगजाव, इकडं हाँगजाव असं प्रोनाऊन्सिएशन करतात, त्या एअरपोर्टवरून थेट जे डब्ल्यू मॅरियटला आलो आहे. जसं आपल्या पुण्यात जे डब्ल्यू मॅरियट आहे, इथे आहे आणि व्ह्यू एकदम सुंदर आहे हॉटेलचा. आता मी आत जाते. आम्ही ज्यांच्याकडे बिझनेस मीटला आलो आहे, तर अशा प्रकारे त्यांनी आमचं इथं बुकिंग वगैरे केलेलं आहे. तर हा ही भव्य लॉबी आपण पाहू शकता. आणि इथे आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. तर आमच्या चायनीज पाहुण्यांनी आमचा असा हा पाहुणचार केलेला आहे सुंदर पद्धतीने. आता पुढील साईड सीन जेव्हा पाहिलं जाईल तेव्हा मी दाखवतेच तुम्हाला. Thank you. Generally आपल्या इथे रेस्टॉरंटला गेल्यानंतर असे शोपीस वगैरे आपल्याला इतके पाहायला मिळत नाही, इतकं छान असं इथे ठेवलेलं आहे. कडधान्य दिसत आहे, काही खाण्याचे आयटम आहेत आणि खूप सुंदर अशी माग मांडणी केलेली आहे. मशरूम आहेत, मशरूम ठेवलेला आहे इथे. हो, आम्ही मीटिंगसाठी ज्या टेबलवर बसलोय तर इथं चायनामध्ये याला टी टेबल म्हणतात. तर खाली असं कोल्ड बॉटल ठेवलेली आहे आणि इकडून हॉट कनेक्शन दिलेलं आहे. तर तर काल
Cheers! Have a nice day. Welcome. So healthy for white meat. 他一看就是刚才他妈妈刚才讲啦，他七十公斤，你可以弄起来的，看着很强壮。不，你那个就三十公斤，我不是弄不起来吗？他过来一下就弄起来了吗？就是这个。他他就是他妈妈，就是他健身房里面在练的那个那个不是举重的吗？ Heavy 这样子。
स्पूल स्पूल उचललं.
嗯，是。
He he lift spool spool
Yes, really? Which which sport sports?
spool spool your in your.
Sports. I play sports too.
Tea garden जवळ आलोय आम्ही आता. आणि चायनाचं वैशिष्ट्य आहे की आपण जसं पाहुण्यांना पाणी प्यायला देतो लगेच, तर ते चहा जो असतो आपला ब्लॅक टी सारखा, तर ग्रीन टी किंवा ब्लॅक टी जो असतो तो कंटिन्युअस सर्व करत असतात आणि इथेच बनतो तो चहा. जसं आपल्याला असं वाटत होतं की आसामला आणि आपल्या इकडं भारतातच आहे म्हणजे टी गार्डन किंवा चहाचे मळे, तर इथं खूप सुंदर असा चहाचा मळा दिसतोय.
Mm-hmm.
Take one P coffee. चायनामधल्या आउटलेटला आम्ही आलोय. जसं आपले ब्रँडचे आउटलेट असतात तसे इथं आउटलेट आहे. वेगवेगळे ब्रँडचे स्टोअर आहे आणि खूप मोठा शॉपिंग एरिया आहे हा. This is opening video and this, wow, it's so nice.
Okay. Hope you like it.
Yeah. Green tea.
<laughs> Green tea. You want also check the scarf?
तो काय?
Want to check the scarf?
Yes, yes,
Okay, this is a scarf. Also the scarf for you.
yes.
Yeah. Yeah. Let me help. Then you can like this.
Oh, so nice.
It's okay. I hope you like it.
पॅराडाईज मॉलला आलोय आम्ही चायनामधल्या. आपला जसा पुण्यामध्ये फिनिक्स मॉल आहे, आपल्या मॉल सारखाच मॉल आहे. वेगवेगळे ब्रँड आहे इथे. आणि सगळ्यात चांगलं जर वैशिष्ट्य असेल, आता आम्ही अ, पुढच्या याला आहे, फ्लोअरला आहे, तर इथं आम्हाला एक पिटाज टिकाच म्हणून एक इंडियन रेस्टॉरंट भेटलंय. तर आम्हाला ते जे सजेस्ट केलं, आम्हालाही माहीत नव्हतं की आपल्या जशी पनीर टिक्का मसाला, इंडियन भाज्या आणि रोटी पहिल्यांदा आम्हाला इथं भेटती. अगदी पाणीपुरीपासून सगळं आहे इथं. थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवणार आहे ते. तर खूप चांगलं वाटलं की गेल्या दोन तीन दिवसापासून आम्ही वेगवेगळं इथलं जे ट्राय करतोय, नूडल्स आहेत, फ्राईड राईस आहे, पण तो आपल्या फ्राईड राईस सारखा नाही आहे आणि वेगवेगळे बॉइल्ड व्हेजिटेबल आहे इथं. तर इथं आम्हाला इंडियन फूड भेटणार आहे. आता या ज्या पॅराडाईज मॉलमध्ये शूज आणि पर्स आहे सुंदर, वेगळ्या छान क्वालिटीच्या दिसल्या इथं. आपण म्हणतो की चायनीज वस्तू अ, बनावट किंवा अ, थोडंसं कमी क्वालिटीच्या, तर इथं एकदम सुंदर अशा पर्स दिसल्या. तर एक पर्स खरेदी केलेली आहे. बास्टो ब्रँड आहे हा.
Yeah, very, very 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 wrong. We call this is uh birthday noodle. Only well four this of ball, only one.
Okay.
Two sticks like this. It's okay. It's okay. <laughs> It's okay.
कसंही पकडा.
नाही हो, लय जड जात असेल.
फोटो काढाय पुरता काढायचा.
Let me let me help you.
Yeah.
Yeah. And uh, just relax.
Then movement, how I can move it?
You move by these fingers.
拿的高一点。
This finger.
Yeah. And you can put it a little bit higher. Yeah, kind of that. Don't use your
啊，这光选过，什么 A A 的？我本来说我请客的，他强行要 A A，这样子的。
哇，这样的。
पाठवलं होतं ना मी ते.
नाही, इथे तरी
मी तुला एक न्यूज पाठवली होती की वादळ चायनाचं हाँगकाँगला शिफ्ट झालं.
काय माहित नाही, आलं नाही मला.
चांगली टाउन आहे बरं काही.
This a tidal view ना?
Huh?
Tidal view.
Are they?
ठीक
Tide view.
Sorry.
You are going on.
No.
Where we are going हॉटेलला
जाऊ दे फक्त तेवढं.
बघू तो कुठे घेऊन चाललाय, चल विचार.
Maybe some travel spot.
This is a traditional uh, look of the Chinese house.
One. Hey. I'm sorry. <laughs> I don't know why.
Ajay अतुलचं गाणं लावलंय.
Hey, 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 man.
एकाच वेळेस चार कामं करतात, रस्ता शोध.
हम्म. तुम्ही रस्त्यावर पुढे लक्ष द्या.
हा ना,
Um.
नाही, माझं आहे लक्ष.
नाही.
Yeah.
गाण्याच्या नादात.
Oh, yeah.
देवाश्री.